सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आत्ता सकाळचे 8:15 वाजलेले आहेत आणि मी वरती टेरेसवरती आली आहे. काल ह्यांनी नारळ काढून ठेवले होते आणि आत्ता मी ते फोडून म्हटलं नारळ संपलेले आहेत आणि आता हे गेले चिकन आणायला, त्याच्यामुळं म्हटलं नारळ फोडून खोबरं काढून न्यावं आणि म्हणून आता मी खोबरं काढायला लागली आहे. नारळ हे असे उन्हातच ठेवावे लागतात, नाही तर आतून खराब होऊन जातात. पहिल्या वर्षी जेव्हा आमच्या नारळाला नारळ आले होते तेव्हा आम्ही सगळे पोत्यात भरून ठेवले आणि सगळे नारळातून खराब झाले. त्यामुळे जोपर्यंत आपण त्यातलं खोबरं काढत नाही तोपर्यंत नारळ असे उन्हातच ठेवायचे, म्हणजे ते व्यवस्थित राहतात आणि पाणी सगळं आटतं, पाणी असेल तर, आणि खोबरं निघतं. मुलांना तर व्हिडिओमध्ये यायला अजिबात आवडत नाही. आणि हे बघा, ह्यांनी आता हे चिकन आणलेले आणि त्यासाठी मी हा मसाला तयार केलेला आहे आणि आता मसाला स्वच्छ करून घेते आणि चिकन शिजायला घालते. घरी बनवलेले मसाले भरपूर दिवस टिकतात आणि आपण कुठल्याही भाजीमध्ये आपल्याला पटकन घालता येतात. माझाही मसाला असतो घरी बनवलेला, पण आज संपला होता, त्याच्यामुळं मी आत्ता बनवून घेतलेला आहे मसाला. आणि आता मी चिकनला व्यवस्थित चिकन धुवून घेतलेले आहे आणि व्यवस्थित लावून घेतला मसाला. चिकनला मसाला लावल्यानंतर कमीत कमी अर्धा तास तरी चिकन तसंच ठेवायला लागतं, म्हणजे मसाला आतपर्यंत जातो आणि चिकन चांगलं चविष्ट होतं. त्याच्यामुळं मग मी मसाला चांगला व्यवस्थित लावून घेतला आणि चोळून घेतला. चिकन शिजत घालताना मसाल्यामध्ये आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट आणि त्याच्यामध्ये कोथिंबीरही घातलेली आहे आणि गरम मसाला त्याच्यामध्ये धने जिरे शहाजिरे मिरे दालचिनी लवंग हा सगळा मी गरम मसाला घरीच बनवते आणि तोही मसाला मी बनवलेला त्यातमध्ये घातलेला आहे. कोथिंबीर घरचीच आहे, त्याच्यामुळं भरपूर घातलेली आहे आणि हा आता व्यवस्थित असा चोळून घेतलेला आहे मसाला. देशी कोंबडीच्या चिकनला शिजण्यासाठी खूप वेळ लागतो. मी पहिल्यांदा 7 शिट्ट्या दिल्या होत्या, तर शिजलं नाही 7 शिट्ट्यामध्ये, मग परत 2 शिट्ट्या दिल्या आणि त्यानंतर मग चिकन शिजलं. ते थोडं कमीच वाटत होतं, ते काय अशा बाकीच्या नॉनव्हेजसारखं बोकडाच्या मटणासारखं नसतं, त्याच्यामुळं शिजायला भरपूर वेळ लागतो. पण देशी कोंबडीचं चिकन खूप चविष्ट लागतं आणि गावाकडं सहज उपलब्ध होतं, म्हणजे मिळतं कुठंही लगेचच. चिकन आता शिजायला घातलेलं आहे आणि आता रस्सा भाजीसाठी मसाला काढते आणि आता मी हे टोमॅटो चिरून घ्यायला लागली आहे. मी टोमॅटो चिरताना त्यातील बिया काढून ठेवत असते, कारण बिया मी लावते मग टोमॅटोच्या आणि त्याच्यामुळं त्याची रोपंही बनवते, म्हणजे घरचेच टोमॅटो परत येतात. त्याच्यामुळं मी हे टोमॅटोचे आता हे काढून ठेवायला लागली आहे वाटीमध्ये.
चिकनची रस्सा भाजी बनवण्यासाठी मी कांदा, आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर ह्याची पेस्ट बनवून घेतली आणि थोडंसं डाळे टाकले, त्याच्यामुळं भाजीला घट्टपणा येतो. आणि हा सगळा मसाला भाजून घेतला आणि त्यानंतर मग त्याची पेस्ट बनवली आणि मस्त फोडणी दिली. घरी आपण खाण्यासाठी जे तेल वापरतो ते शक्यतो आपण स्वतःच काढून आणलं पाहिजे, कारण तेलामध्ये आजकाल खूप भेसळ होती आहे. आणि त्याच्यामुळं मग आम्ही हे बघा हे तेल काढूनच आणलेलं आहे. थोडंसं महाग पडतं पण आपल्याला चांगलं प्युअर खायला मिळतं, त्याच्यामुळं मग आम्ही हे तेल काढूनच आणलेलं आहे. चिकन माझं तयार झालेलं आहे. इकडं रस्सा भाजी केलेली आहे आणि इकडं पिवळं काढलेलं आहे आणि इथं ताटही बनवलेले. कोंबडीचं चिकन हे जरा कोंबड्या छोट्याच असतात, देशी कोंबड्या, कारण अर्धा पाऊण किलोपर्यंतच भरतात, त्याच्यापेक्षा जास्त भरत नाहीत. मग नाही ज्या जास्त भरतात त्या वेगळ्या जातीच्या कोंबड्या असतात, त्या कडकनाथ वगैरे असतात आणि देशी कोंबड्या ह्या अर्धा पाऊण किलोच्याच असतात. आणि चला आता सगळ्यांनाच ताटं बनवून घेते, म्हणजे जेवण झाले की मला पाणी मारायचं आहे, कारण आज ह्यांची तब्येत बरी नाही आहे. उन्हाळा चांगलाच जाणवायला लागलेला आहे आणि आता ऊनही खूप वाढलेले आहे आणि आता दुपारचे 1 वाजलेले आहेत आणि मला पाणी मारायचे आहे. स्वयंपाक जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि बाकीचंही आवरलेलं आहे. तर आता पाणी मारून घेते, कारण आज ह्यांची तब्येत बरी नाही, त्याच्यामुळं आज मलाच पाणी मारायचं आहे. पाणी मारण्यासाठी जवळजवळ पाऊण तास लागतोय आणि ऊनही खूप वाढलेलं आहे, त्याच्यामुळं मग आता हे तोंडही बांधून घेतलं आणि सनकोटही घातलं आहे आणि पाणी आता सगळं मारून घेते. जिन्याच्या बांधकामाचं फिटिंग काढण्यासाठी माणूस आलेला आहे आणि आता संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत आणि आता चहाची वेळ झालेली आहे. आणि म्हणलं मलाही चहा घ्यायची इच्छा झाली आहे, कारण आत्ता मी ते पाणी मारलं होतं दुपारी तेव्हा जरा ओलं झालं होतं, म्हणून म्हणलं आता चहा घ्यावा छान. आणि म्हणून आता मस्त आलं वगैरे टाकून चहा बनवला आणि आता चहा घेते आणि बाहेरची माणसं आलेली आहेत त्यांनाही चहा देते. चहा घेतलं म्हणजे फ्रेश वाटतंय आणि पुढच्या कामालाही आपल्याला उत्साह येतोय, त्याच्यामुळं मग आत्ता हा माझा चहा तयार झालेला आहे आणि त्यांनाही देते बाहेर चहा. आणि त्यानंतर मी चहा कडक घेतला. चहाने डोकं वगैरे शांत होतंय. तिखट बनवण्यासाठी मिरच्या आणलेल्या 2 दिवसापासून वाळतायत चांगल्या आणि आता कडक वाळलेल्या आहेत मिरच्या. आता म्हटलं देठं काढून घ्यावी, कारण सकाळपासून उन्हाने तापलेल्या असतात ना मिरच्या, तेव्हा देठं पटकन निघतात. मग आणि आम्ही तिखट बनवण्याच्या आधी मिरच्यांची देठं काढून घेत असतो, त्याच्यामुळं मग तिखट चांगलं होतं असं आमच्या सासूबाई म्हणायच्या आणि त्याही मिरच्यांची देठं काढून घ्यायच्या आणि त्यांच्याच पद्धतीचं तिखट मी बनवते, त्याच्यामुळं मी आता प्रत्येक मिरचीची देठं काढून घेते. मिरचीची देठं काढायला वेळ लागतो.